जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. कोरटकर सावंत या विषयाने एका गंभीर परिस्थितीला जन्म दिलेला आहे. या विषयाच्या अनुषंगाने परत काही अराजक तत्व सक्रिय झालेले आहेत समाजामध्ये. हे जे समाजामध्ये हा ब्राह्मण द्वेष पेरलेला आहे त्याच्यात कोरटकर सारखी लोक त्याला खतपाणी घालायचं काम करतात. बरीच लोक किंवा म्हणजे बऱ्यापैकी लोक काही आहेत एक घटक की जो कोरटकरांची बाजू घेऊन इथे येतोय की बाबा हा सगळा बनाव असू शकतो, स्टंट असू शकतो. माझ्या मागच्या व्हिडिओच्या खाली सुद्धा बऱ्याच लोकांनी सांगितले की बाबा हा इंद्रजित सावंतांचा स्टंट आहे. कोरटकरांनी जी पत्रकार परिषद घेतलेली आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी काही गोष्टींचा आवर्जून उल्लेख करायला पाहिजे होते की माझं मोबाईल टावर लोकेशन, त्या रात्री मी कुठं होतो, तिथून माझ्या फोनवरून कॉल गेला, माझा कॉल रेकॉर्ड काढा, सायबर काय क्राईमला ते खूप, सायबर सेलला ते खूप सोपं असतं कॉल रेकॉर्ड कोणाचं चेक करणं. त्या रात्री माझ्या फोनवरून त्या मोबाईल टॉवर लोकेशनवरून इंद्रजित सावंतांना तिथूनच माझ्याच नंबरवरून फोन गेलेला आहे का? ह्या काही साध्या साध्या गोष्टी आहेत. एका तासात या गोष्टीचा छडा लागू शकतो पोलिसांनी ठरवलं तर. या विषयाला दिरंगाई का होती आहे, यांना आपल्याला खेळवत ठेवायचं आहे का, लढवत ठेवायचं आहे का, हा सरकारच्या याच्यावर सुद्धा एक प्रश्न आहे, कार्यक्षमतेवर आणि त्यांच्या धोरणावर सुद्धा. त्यांच्या मनात नेमकं काय आहे. ब्राह्मण समाज इतक्या वल्नरेबल कंडिशनमध्ये आहे आज सध्या, तो इतका आत्मघातकी भाष्य करणारा व्यक्ती हा संपूर्ण ब्राह्मण समाजाला तो धोक्यात टाकतोय. त्याला कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे आणि ही जबाबदारी सगळ्या लोकांची आहे. काही लोकांच्या मते कोरटकर ब्राह्मण नाहीये, मला पण कोरटकरांची जात माहीत नाही कुठल्या जातीचे आहेत, मला पण त्याची माहिती नाहीये. पण त्यांनी जे ब्राह्मणांच्या बाजूने जी भाषा वापरलेली आहे, जर ते ब्राह्मण नाही आहे तर त्यांना कोणी बोलावायला लावलंय का महाराष्ट्रातलं वातावरण खराब करण्यासाठी, त्यांचा बोलवता धनी कोण आहे, या सगळ्या गोष्टींचा लवकरात लवकर छडा लागला पाहिजे. नाहीतर ज्या पद्धतीने आज इतक्या वर्षानंतर हे लोक खोलेबाईंची आठवण काढतात त्या पद्धतीनं हा कोरटकर जो आहे तो अजरामर होऊन जाईल. भविष्यात कित्येक वर्षानंतर आमचे केस पांढरे झाल्यानंतर सुद्धा आम्हाला हे तथाकथित विद्वान प्रश्न विचार जातील, कोरटकर प्रकरणाच्या वेळी तुम्ही कुठं होता, कोरटकरांनी असं म्हटलं तेव्हा तुम्ही काय करत होता. समस्या अशी आहे की हे जे छपरी विद्वान आहेत आमच्या समाजात, हे जे 2-2 टक्क्याचे विद्वान आहेत, यांनी हा जो समाजामध्ये ब्राह्मण द्वेष पेरलेला आहे, हजारो वेळा मी हजारो उदाहरणं दिलीत की बाबा तुम्हाला राम पुनियानी बोलला तर चालतो, रामचंद्र गुहा बोलला तर चालतो, किंवा अशा कित्येक विनोद अनावृत बोलला तर चालतो. विनोद अनावृताने आतापर्यंत जेवढी शिवाजी महाराजांची बदनामी केलेली आहे त्याच्यापेक्षा विनोद अनावृतपेक्षा भयंकर कोणीही वाईट बोललेलं नाही आणि तेही छापून छापील पुस्तकामध्ये. तिथं आमचं तोंडही उघडत नाही, तिथं आम्हाला बोलायचंच नसते. काय एक तर दोन गोष्टी असतात, एक तर तिथं आमची फाटते बोलायला, आमचा फाटून दरवाजा होतो, किंवा तिथं आम्हाला इंटरेस्ट नसतो, कारण की आम्हाला आमच्यासाठी पंचिंग बॅग काय आहे तर आम्हाला ब्राह्मण पंचिंग बॅग आहे आणि आम्हाला त्यांच्याच विरोधात बोलायचं आहे.
काल परवा माझ्या एका व्हिडिओच्या खाली एक कमेंट होती की छत्रपती संभाजी महाराजांची ते थोरातांची कमळा लिहिणारे कोण होते, बदनामी करणारे कोण होते, हे करणारे कोण होते, ते करणारे, म्हटलं ते तुझ्या मायचे नवरे होते. या छपरी लोकांना, ह्या अल्पबुद्धी लोकांना अशा पद्धतीचेच उत्तर अपेक्षित आहेत. मी ह्या लोकांसाठी, यांना खंडन देण्यासाठी व्हिडिओ बनवत नाहीये. मी हा जो बफर झोन आहे, जो संभ्रमित आहे, या बाजूला जायचंय की त्या बाजूला जायचं, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय किंवा मी माझे सगळे व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवतोय की सत्य काय आहे, वास्तव काय आहे. काही वास्तव मी इथं मांडणार आहे आज. तुमच्यात हिंमत असेल तर मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे वास्तव पोहोचवा, नाही तर आपल्या व्यासपीठांवर पोपटपंजी करणारे व्याख्याते तर भरपूर आलेले आहेत, पण खऱ्या खुऱ्या विषयांना हात घालून समाजामध्ये पसरलेले संभ्रम दूर करणारा कुठला व्यक्ती बोलतोय आणि त्या व्यक्तीचं बोलणं समाजाच्या, म्हणजे आपण म्हणतो की ब्राह्मण 3.5% आहेत, निदान स्वतःच्या उत्कर्षासाठी तरी या 3.5% संपूर्ण ब्राह्मण समाजापर्यंत हा व्हिडिओ जाणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर सगळ्या हिंदुत्ववाद्यांपर्यंत हा व्हिडिओ जाणं आवश्यक आहे. दुर्दैवाने ते होताना दिसत नाही. ब्राह्मण समाजाची बदनामी करून हिंदू समाजाला त्याच्या आडून टार्गेट करणारे जे लोक भाष्य करतात, बोलतात, ते लाखो लोकांपर्यंत पोहोचतात. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आम्ही तितके जबाबदारीनं या गोष्टींना घेतोय का, आम्ही इतके सिरियस आहोत का या विषयावर? आज कोरटकरच्या माध्यमातून समाज माध्यमांवर ज्या पद्धतीचा उद्रेक दिसतोय की यांचं परत आम्हाला गांधी हत्येसारखं करायचं आहे, यांना संपवायचं आहे, याची जर का सुरुवात झाली कुठेतरी, समजा हे जर का सुरुवात झाली तर हे थांबवणं कठीण जाईल. हे गृहयुद्धाची नांदी आहे भविष्यातल्या, हे सुरुवात आहे, हे बिगुल फुंकलं गेलंय. आपल्याला कुठेतरी असं वाटतंय का की बाबा हे कुठेतरी थांबलं पाहिजे, ह्या ब्राह्मण द्वेष कुठेतरी थांबला पाहिजे, पर्यायाने याच्यात आपलं नुकसान आहे, आपल्या महाराष्ट्राचं नुकसान आहे, आपल्या एकतेचं नुकसान आहे, आपल्या धर्माचं नुकसान आहे, एकंदरीत सगळंच नुकसान आहे असं आपल्याला वाटत असेल तर या विषयांची खंडनं देणारी जी लोकं आहेत, म्हणजे बाकी बाष्कळपणा खूप झाला तुमच्या व्यासपीठांवरून आणि तुमचे जेही सगळे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावरून हिंदू एकत्र आले पाहिजे, जाती सोडा, अमुक करायला पाहिजे, ते हाही पोपटपंजी खूप झाली. आता आवश्यकता आहे सत्य खरं काय आहे ते समाजाला दाखवण्याची, समाजाला आरसा दाखवण्याची. काही बाबी मी इथे मांडतोय, तुमच्यात हिंमत असेल तर लोकांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ खूप कामाचा होणार आहे, खास करून ब्राह्मण द्वेष या विषयासाठी. जसं म्हटलं जातं की बाबा संभाजी महाराजांची बदनामी ही ब्राह्मणांनी केली, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणीतरी छाती ठोकपणे समोर येऊन सांगायला पाहिजे की हे धादांत खोटी गोष्ट आहे, हे 100% खोटी गोष्ट आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे की मला असं बोलताना कोणी दिसत नाही, प्रमाणांसहित, पुराव्यांसहित. काय पुरावा आहे याला? तर सगळ्यात आधी छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी हे कुठून झाली, तर ती चिटणीस बखरमधून झाली. ही चिटणीस बखर ब्राह्मणाने लिहिलेली आहे का? तर ती नाही. मग जर का ती बखरच ब्राह्मणाने लिहिलेली नाही तर मग त्या बखरीच्या माध्यमातून ब्राह्मणांनी संभाजी महाराजांची बदनामी केली आहे कुठं सिद्ध होतं?
बाळाजी आवजी चिटणीस यांच्याच वंशजाने ही बखर लिहिलेली आहे. ही बखर द्वेषातून लिहिली, कशातून लिहिली, काय लिहिली, पण या बखरीच्या माध्यमातून संभाजी महाराजांचं चरित्र जनसामान्यांपर्यंत पोहोचलं आणि त्याच्यातून तत्कालीन लेखकांनी आणि विचारवंतांनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दलची त्यांची मतं मांडली. या चिटणीसांबद्दल सर्वात जास्त आपुलकी आणि प्रेम जर का कोणाला होतं तर ते होतं प्रबोधनकार ठाकरेंना. ग्रामण्याचा इतिहास आणि कोदंडाचा टणकार नावाची पुस्तकं तुम्ही जर का प्रबोधनकारांची वाचली तर विका राजवाडे यांच्याबद्दल प्रबोधनकार ठाकरेंच्या मनामध्ये जो राग होता की एका निवाड्याबद्दल बोलताना CKP हे शूद्र आहेत किंवा CKP हे ब्राह्मण नाहीत असा निवाडा छत्रपतींनी दिला होता. हे विका राजवाडेंच्या त्या मांडणीला काउंटर करण्यासाठी सगळा प्रपंच प्रबोधनकार ठाकरेंनी केलेला होता. त्यामध्ये चिटणीसांची स्वामीनिष्ठा किती होती आणि चिटणीस किती स्वामीनिष्ठ होते हे प्रबोधनकारांनी वारंवार सांगितलेलं आहे. एवढंच काय तर चिटणीसांना आणि खुद्द छत्रपतींना हे एकसारखीच किंमत द्यायचे प्रबोधनकार ठाकरे असं यांच्या लिखाणातूनही लक्षात येतं. गागा भट्टाचा हलकटपणा या कोदंडाचा टणत्कारमध्ये त्यांनी चिटणीस आणि परमपराक्रमी छत्रपती शिवाजी महाराज असा त्यांनी उल्लेख केला आहे. हे केवळ राज्याभिषेक करून घेण्यासाठी या भटशाहीचे, हे भिक्षुकशाहीचे दासानुदास, अर्थात मला तो शब्द वापरायचा नाहीये, ते बनून बसले होते. तर ह्या मांडणीतून आपल्याला एक लक्षात आलं पाहिजे की चिटणीसांना प्रबोधनकार ठाकरेंनी प्रचंड महत्त्व दिलेलं आहे, अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. कारण की चिटणीस आणि प्रबोधनकार ठाकरे हे एकाच जातीचे म्हणजे CKP होते, चंद्रसेनीय कायस्थ प्रभू, आणि हे ब्राह्मण नव्हते. मग हा नरेटिव्ह आला कुठून की छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरची चिटणीस बखरी ब्राह्मणांनी लिहिली. हा सगळ्यात पहिला हा खोटा नॅरेटिव्ह आपण खोडून काढला पाहिजे. पुढे छत्रपती संभाजी महाराजांच्या याची जी चिकित्सा आहे, त्यांच्या चरित्राची जी चिकित्सा आहे ती कमल गोखलेंनी, शेवडे गुरुजींनी आणि वासी बेंद्रेंनी केली. ही लोक कोण आहेत? कमल गोखले कोण आहेत? तर अर्थातच त्या ब्राह्मण आहेत. आणि वासी बेंद्रेंनी ज्या साधनांचा आधार घेतलाय ती साधनं कुठली होती? जर का आपण एखाद्याला विचारलं की बाबा की छत्रपती संभाजी महाराजांबद्दल संशोधन झालं जेव्हा आपण म्हणतो की चिटणीस बखर तर ठीक आहे, नकली आहे, खोटी आहे, त्याच्यामध्ये द्वेष आहे शंभूराजांबद्दल, आम्हाला ती मान्य नाही. वासी बेंद्रेंनी संशोधन केलं, पण संशोधनासाठी वासी बेंद्रेंनी आधार कशाचा घेतलाय? कुठली गोष्ट संशोधनासाठी त्यांनी वापरलेली आहे, कुठले ग्रंथ त्यांनी वापरलेले आहेत? हा प्रश्न जर आपण या छपरी इतिहासकारांना जेव्हा विचारतो तेव्हा त्यांना त्याचं उत्तर माहिती नसते. मी तुम्हाला सांगतो, अनुपुराण नावाचा जो ग्रंथ आहे हा भोसलेंच्या घराण्यावर परमानंद नेवस्करांच्या कुटुंबियांनी, त्यांच्या वंशजांनी, म्हणजे त्यांच्या मुलांनी, त्यांच्या नातवांनी हे जे अनुपुराण याची जी मांडणी केलेली आहे, हा जो संस्कृत ग्रंथ लिहिलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या नात्यावरचं त्याच्यामधलं जे भाष्य आहे त्याच्या आधारे वासी बेंद्रेंनी आणि इतर कागदपत्रांच्या आधारे, पण प्रमुख आधार त्यांना अनुपुराणाचा होता. त्या अनुपुराणाच्या आधारे वासी बेंद्रेंनी छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्राचं संशोधन केलं. ते अनुपुराण सुद्धा ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा गुणगौरव लिहिलेला आहे ते ब्राह्मणांना लिहिलेलं आहे. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा गौरव लिहिणारे ब्राह्मण, छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्राची पुनर्चिकित्सा करणारे ब्राह्मण, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी लिहिणारे चंद्रसेनीय कायस्थ प्रभू आणि छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी ब्राह्मणांनी केली म्हणणारे तुमच्यासारखे छपरी इतिहासकार. हा एकच मुद्दा आहे. असे कित्येक मुद्दे आहेत, असे कित्येक सारे मुद्दे आहेत जे आज खोडून काढायला पाहिजेत. छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी ब्राह्मणांनी केली. राम गणेश गडकरींनी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर नाटक लिहिलं आणि त्या नाटकातून त्यांनी बदनामी केली. जेव्हा आपण म्हणतो तर त्यांनी खिशातून लिहिली का ते? त्यांनी कशाचा आधार घेतला? त्यांनी चिटणीस बखरीचा आधार घेतला, म्हणजे ऐतिहासिक साधनांचा आधार घेतला. ते ऐतिहासिक साधनं कोणी लिहिलेली होती? ती ब्राह्मणांना नव्हती लिहिली. उलट कमल गोखले या ब्राह्मण व्यक्तीने किंवा शेवडेंसारख्या ब्राह्मण व्यक्तीने किंवा वासी बेंद्रेंनी ज्यांचा आधार घेतला ते नेवस्कर या ब्राह्मण व्यक्तींच्या आधारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राची संशोधन आणि पुनर्लेखन झालं. म्हणजे बदनामी करणारे ब्राह्मण नव्हते, पण पुनर्लेखन करणारे आणि ज्यांचा आधार घेतलेला आहे ते लेखन करणारे हे ब्राह्मण होते. मग अशा पद्धतीची मांडणी आमच्या व्यासपीठांवरून का होत नाही? हा एकच मुद्दा झाला. माझ्याकडे असे भरपूर मुद्दे आहेत, पण ते सांगायला वेळ कमी पडेल. कोरटकरच्या प्रकरणावरून आमच्या महाराजांचा तुम्ही तिरस्कार करता, आमच्या महाराजांचा तुम्ही राग करता, द्वेष करता, असं वारंवार वारंवार म्हणणारे ही जी लोक आहेत, जर मी तुम्हाला सांगतो कायमस्वरूपी की जर ह्या कागदपत्रांचाच जर विषय असेल तर मग मी इतरही महापुरुषांचे दाखले तुम्हाला देतो. जसं प्रबोधनकार ठाकरेंचा मी इथे एक दाखला दिलाय, दासानुदास, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आणखीन एक अत्यंत वाईट शब्द त्यांनी वापरला. तो त्यांनी तत्कालीन त्या काही प्रभावामध्ये किंवा त्या याच्यामुळे, म्हणून म्हणतो की मला महापुरुषांची चिकित्सा करायची नाही, मला कोणाची बदनामी पण करायची नाही आहे, पण मी तुम्हाला उदाहरण देतोय की तिथे आपण बोलू शकतो का? सावरकरांच्या याच्यावर तर आपण फार ऊर फाटेपर्यंत बोलतो, मग हे प्रबोधनकार ठाकरेंच्या बाबतीत बोलू शकतो का? किंवा जी एक खोटी मांडणी वारंवार सातत्याने केली जाते, खोटी मांडणी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोळ्यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं आणि त्याच्या आधारे त्यांनी संविधानाची निर्मिती केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दोन दाखले जर मी इथे दिले तर वादळ उठन, ते काय बोलतात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल किंवा त्यांचं खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय मत होतं.
स्वराज्याची निर्मिती का झाली, म्हणजे खंड writing and speeches of doctor Babasaheb Ambedkar याच्या व्हॉल्यूम 18 मध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचं एक भाषण आहे, ते मी कधीतरी भविष्यात मी सांगेल. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते स्वराज्याची निर्मिती का झाली यांचं जे मत आहे, मत जरी तुम्ही ऐकलं तरी तुमचा हा संभ्रम दूर होऊन जाईल. उगाच गळे मुर्दे उकरून काढू नका. ही जी थाप आहे, हा जो थापाडेपणा आहे, म्हणजे गडकरींनी, रामगणेश गडकरींनी संभाजी महाराजांच्या जीवनावर नाटक लिहिताना स्वतः चिकित्सा का केली नाही असा प्रश्न बरेच जण विचारतात. का केली नाही? कारण की भोसडीच्या, मी शिव्या देतो बऱ्याच लोकांना असं म्हणतो की पाटील तुम्ही शिव्या देऊ जाऊ नका, तुमच्या व्हिडिओची रीच वाढेल. मला रीचची काही देणं घेणं नाही आहे. शिव्यांशी ज्यांचा वावडं असेल त्यांनी घरी बसावं. तर भोसडीच्या, ज्या पद्धतीने आज तुझ्याकडे उपलब्ध साधनांची तू चिकित्सा करत नाहीस, तुला व्हॉट्सअपवर मेसेज येतो आणि ब्राह्मणांनी बदनाम केली आणि तू निमूटपणे डोळे मिटून त्याच्यावर विश्वास ठेवतो, तशी तुझी जेवढी अक्कल आहे त्या हिशोबानं जर गडकरींचा पुतळा पाडायचा असेल तर तुला जिवंत गाळायला पाहिजे. म्हणजे आज जर का गडकरी जिवंत असते तर तुम्ही म्हणता ना आम्ही मारून टाकलं असतं, कापून टाकलं असतं. तू पण डोळे झाक करून डोळे लावून तू तेच करतोयस ना. तू स्वतः साधनांची चिकित्सा करतोयस का? कोणीतरी सांगितलं की ब्राह्मणांनी बदनाम केली आणि तू त्याच्यावर बस बापाच्या लग्नासारखा नाचत बसलास. आपण जेव्हा स्वतः व्यक्तिशः जाऊन इतिहासाची चिकित्सा करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की याच्यामध्ये कुठल्याही एका जातीने बदनामी केली, कुठल्याही एका समाजाने बदनामी केली, यापेक्षा कॅल्क्युलेटिव्हली सर्वच लोक स्वराज्याच्या विरोधात होते, सर्वच लोक स्वराज्याच्या बाजूने होते. एकंदरीत आपल्या सरासरी असं दिसून येतं की ज्याच्या मनामध्ये निष्ठा आहे, ज्याचा भाव चांगला आहे, जसं जगद्गुरु तुकोबारायांनी म्हटलेलं आहे की अभक्त ब्राह्मण जवळ त्याचे तोंड काय त्याची रांड प्रसविली, वैष्णवाचा अंबार धन्य त्याची माता, शुद्ध उभयंता कुळ याती. ज्याच्या मनामध्ये भाव आहे, ज्याच्या मनामध्ये भक्ती आहे, त्याचं कुळ, त्याचं याती कुळ, त्याचे उभय म्हणजे आईवडिलांचं कुळ दोन्ही शुद्ध आहेत असं तुकोबारायांनी म्हटलंय. त्याच पद्धतीने स्वराज्याबद्दल ज्याच्या मनामध्ये चांगला भाव होता तो आपला, आणि ज्याच्या मनामध्ये वाईट भाव होता तो परका. एवढं साधं कॅल्क्युलेशन आहे, एवढं साधं गणित आहे. जर तुम्हाला जातींचंच जर का लेखाजोखा काढायचा असेल तर माझ्याकडे त्याच्यासाठी खूप सारं मटेरियल आहे. मग ते म्हणजे माझं नेहमीचं वाक्य असते की बात निकले तो दूर तलक जाएगी, आणि मग तुम्ही त्याच्यात लपेट्यात येऊन जाल. हा साधा विचार आमच्या लोकांनी करणं गरजेचं आहे. कोरटकर सारख्या लोकांना ज्यांना असं वाटतं कोरटकरांची बरोबर होतं किंवा ते त्यांना बोलण्याचा अधिकार, त्यांनी एक विचार केला पाहिजे की तीही शक्ती, ही ताकद तुम्ही माझ्यासारख्या लोकांच्या विचार समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी जर का वापरली असती. ऐका कोणी मायकलाल, ऐका कोणी एका बापाची अवलाद की त्याला असं वाटतं की बाबा पाटलाला मोठं व्यासपीठ असलं पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी मोठ्या व्यासपीठांवरून समाजापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. चिटणीसांचं हे जे सगळं प्रकरण आहे किंवा याहीपेक्षा खूप सारी माहिती, खूप सारी इन्फॉर्मेशन आहे माझ्याकडे की ज्याच्यातून हे सगळे कलंक धुवून निघू शकतात, हे सगळे कलंक पुसून निघू शकतात आणि कागदासहित, प्रमाणांसहित.
हा कागद आणि हे प्रमाण आणि हे वाक्य अशा पद्धतीने हे सगळे आरोप धुवून निघू शकतात. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ह्या नरेटिव्हच्या लढाईसोबत आम्हाला काही देणे घेणे नाही जोपर्यंत आमच्या कत्तली होत नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि जर का याच्यातून हेच निष्पन्न होणार असेल तर तुमची जी आज हालत आहे त्याला तुम्ही स्वतः कारणीभूत आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. फाजील वक्ते, फाजील गप्पा, फाजील गोष्टींसाठी आमच्याकडे वेळ आहे, फाजील चॅनल्स बघण्यात आमच्यासाठी वेळ आहे. पण एक कुठेतरी सत्य इतिहासाचं नेरेटिव्ह मांडलं जाते की मी छाती ठोकपणे सांगतोय की चिटणीस बखर आणि शंभूराजांची बदनामी याच्याशी ब्राह्मणांचा काही सोयरसुतक नाहीये. भलेही ब्राह्मणांनी चिकित्सा करून शंभूराजांचं खरं चरित्र बाहेर आणलेलं आहे, हे जर का बोलण्याची क्षमता, बोलण्याची कुवत कोणाची नसेल, इव्हन तुम्ही वासी बेंद्रेंचं जरी उदाहरण मला दिलं तर वासी बेंद्रे, मला वासी बेंद्रेची जात माहित नाही, पण बरेच लोक म्हणतात ते ब्राह्मण नव्हते, ते सारस्वत होते किंवा CKB होते, जे काही असतील ते, किंवा ते ब्राह्मण असतील, पण त्याच्याशी मला देणे घेणे नाही. पण त्यांनी जो आधार वापरलाय तो नेवस्करांचा वापरलाय, अनुपुराणाचा. आणि कवींद्र परमानंद नेवस्कर हे मात्र ब्राह्मण होते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर अशा कित्येक आधारांच्या द्वारे, अशा कित्येक गोष्टींच्या आधारे आपण आज हे सगळे नेरेटिव्ह खोडून काढू शकतो, पुसून काढू शकतो. दुर्दैवाने हे बोलायची क्षमता कोणाची नाहीये आणि हे बोलणाऱ्याला लाईक करण्याची क्षमता पण कोणाची नाहीये, याचा प्रचार प्रसार करण्याची क्षमता पण कोणाची नाहीये आणि अशा लोकांना व्यासपीठ देण्याची क्षमता पण कोणाची नाहीये. जर तुमच्या क्षमता नसतील तर मग आपण सत्तेत असून काय फायदा आहे? मग आपण सत्तेत असल्याच्या बोंबा ठोकण्याचा काय फायदा आहे? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. कोरटकरांचं प्रकरण लवकरात लवकर मार्गी लागलं पाहिजे आणि तो माणूस दोषी असेल तर त्याला फाशी देण्यात आली पाहिजे, कारण की आज भविष्यामधल्या संघर्षाची बीजं त्यांना आज इथं पेरली आहेत त्याच्या गाढवपणाचे नाही, त्याच्या मूर्खपणाचे नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.